आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and junior college, Lakhmapur येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे व प्राचार्य रोशनी आहिरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित भाषणे, पोवाडे व गाणे गायन केले. यावेळी सर्वच वातावरण चेतनामय व उत्स्फूर्तिदायक झाले होते. उपस्थित विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देऊन जयघोष केला. ॲडव्होकेट आहिरे यांनी यावेळी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. महाराजांनी ज्याप्रमाणे आपल्या आईची इच्छा पूर्ण करण्याकरिता स्वराज्य स्थापन केले, त्याप्रमाणे आज विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याच्या उद्देशाने कार्य करावे. आजच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पूजन व त्यांना आत्मसात करणे गरजेचे असल्याचे सांगितले. या प्रसंगी शाळेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत आहिरे, प्राचार्य रोशनी आहिरे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी राजेंद्र मानले.